नमो बुद्धाय. आतापर्यंत आपण पाहिले कसीन ध्यान आणि अशुभ ध्यान. कसीन ध्यान ज्यामध्ये मन एका घटकावर किंवा एका रंगावर स्थिर केले जाते आणि त्याचे 10 प्रकार बघितले आपण. दुसरा भाग बघितला आपण अशुभ ध्यान, ज्यात शरीराचे असुंदर स्वरूप पाहून कामवासना कमी केले जाते. ह्याच्यामध्ये मृतदेहावर निरीक्षण केले जाते आणि ह्याचे सुद्धा 10 भाग आपण बघितले. आता येतो तिसरा भाग, तो म्हणजे अनुस्मृती ध्यान. अनुस्मृती म्हणजे काय? स्मरण, आठवण किंवा चिंतन. जेव्हा आपण एखाद्या पवित्र प्रेरणादायी गोष्टींचा विचार करतो तेव्हा आपलं मन प्रसन्न होते आणि उन्नत होते. म्हणूनच बुद्धांनी 10 प्रकारच्या अनुस्मृती सांगितलेल्या आहेत. तर त्या 10 प्रकारच्या अनुस्मृती ध्यान कोणकोणते आहेत आता आपण एक एक करून बघूया. पहिला प्रकार आहे बुद्धानुस्मृती. ह्या ध्यान पद्धतीमध्ये साधक बुद्धांचे जे महान गुण आहेत, बुद्ध दयावान होते, करुणावान होते, शांत होते, तर त्यांच्या महान गुणांचा चिंतन करतो. बुद्ध सर्वज्ञ आहेत, सर्वज्ञानी आहेत, दयाळू आहेत आणि निष्कलंकित आहेत. बुद्धांवर कुणी कितीही कलंक लावला तरी ते कलंकित होतात का? नाही. चिंचा जी होती तिने बुद्धांवर कलंक लावला होता की माझ्या गर्भामध्ये तुमचा बाळ आहे, पण ती पूर्ण सभेमध्ये आली, पोटाला लाकडं आणि कापडं गुंडून वारा आली आणि बुद्धांना काहीही बोलायची गरज पडली नाही. वारा आली आणि वाऱ्याने तिने जे बांधलं होतं आपल्या पोटावरती ते सगळं खाली पडलं आणि बुद्ध सत्य होते तर त्यांची सत्यता समोर आली. म्हणून बुद्धांना कोणीही कलंकित करू शकत नाही, बुद्ध निष्कलंकित आहेत. हे चिंतन जेव्हा आपण करतो तर हे केल्याने आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि आनंद जागृत होतो. बुद्धानुस्मृती म्हणजे बुद्धाचे स्मरण केल्यानंतर आपल्या मनामध्ये त्यांच्याप्रती श्रद्धा आणि आनंद जागृत होतो. दुसरा प्रकार आहे धम्मानुस्मृती. 3 रत्न आहेत ज्याला आपण त्रिरत्न म्हणतो, बुद्ध, धम्म आणि संघ. साधक धम्माचे स्मरण करतो, असा विचार करतो की धम्म चिरंतन आहे. बुद्धांनी जो आपल्याला धम्म सांगितलेला आहे तो कोणत्या कर्मकांडावर आधारित आहे का? नाही. बुद्धांचा मार्ग चिरंतन आहे, कधीही बदलू शकत नाही बुद्धांचा मार्ग.
आणि बुद्धांनी जो धम्म दिलेला आहे त्याची काही व्हॅलिडिटी आहे का? नाही, तो कधी एक्सपायर होऊ शकत नाही. बुद्धांच्या धम्माला आपण प्रत्यक्ष जाणतो, प्रत्यक्ष जाणता येणारा असा बुद्धांचा धम्म आहे आणि सर्वांना उपकारक असा हा आहे. बुद्धानुस्मृती ध्यान केल्यामुळे साधकाला धम्मावर अढळ श्रद्धा निर्माण होते. तिसरा ध्यान आहे संघानुस्मृती. साधक ह्या साधनेमध्ये संघाचा विचार करतो. संघ ज्याप्रमाणे आचरणशील असतात, बुद्धांनी संघ निर्माण केला, भिक्खू संघ है ना, बुद्धांनी जो धम्म दिला त्या धम्माला पुढे नेण्यासाठी संघ कार्यरत असतो. तर ह्या साधनेमध्ये साधक संघाचा विचार करतो. ज्याप्रमाणे संघ आचरणशील असतात, शीलाचं पालन करतात, पवित्र जीवन जगतात आणि मार्गदर्शक असतात, ते वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन देतात. यामुळे आपल्या मनामध्ये भिक्खू आणि भिक्खुनींविषयी कृतज्ञता आणि श्रद्धा वाढते. म्हणून संघानुस्मृती ध्यान केल्यामुळे आपल्या मनामध्ये कृतज्ञता वाढते भिक्खू भिक्खुनींबद्दल आणि संघ ज्याप्रमाणे आचरणशील आहेत, पवित्र आहेत, मार्गदर्शक आहेत, तसा आपण विचार करतो. संघ वैराग्याचे जीवन जगतात म्हणून त्यांच्याप्रती आपल्या मनामध्ये आदर्श निर्माण होते आणि आपल्या मनामध्ये त्यांच्याप्रती श्रद्धा उत्पन्न होते. चौथा ध्यान आहे शीलानुस्मृती. साधक ह्या ध्यानामध्ये आपले शीलाचे स्मरण करतो की मी शीलाचं खरोखर पालन करतो का किंवा नाही करत. आणि जर करत असेल तर तो विचार करतो, मी दररोज पंचशील पाळतो म्हणून माझे जे जीवन आहे ते शुद्ध आहे. जो पंचशील पाळत नसेल त्यांचे जीवन कसं आहे? अशुद्ध आहे. तर तुमचे जीवन कसं आहे कुणाला माहिती होणार? तुम्हालाच माहिती होणार. त्यासाठी पंचशील तुम्ही सुद्धा पाळायला सुरुवात करायला पाहिजे. आणि उद्या करीन असं म्हणण्याऐवजी आजपासून आत्तापासूनच पाळणार असं विचार करून संकल्प घेऊन पंचशील पाळायला सुरुवात करायला पाहिजे. यामुळे त्याच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. जेव्हा साधक असा विचार करतो तर त्याच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. पाचवा प्रकार आहे त्यागानुस्मृती. साधक दानाचे आणि त्यागाचे स्मरण करतो. जेव्हाही आपण कोणाला दान देतो तर आपल्याजवळ जेही वस्तू असेल, संपत्ती असेल, त्या संपत्तीमधून आपण थोडासा भाग काढून ते दान देतो. तर आपण काय करत आहोत, आपल्या जवळच्या जे काही आहे त्याला त्याग करत आहोत. तर साधक ह्या साधनेमध्ये दानाचे आणि त्यागाचे स्मरण करतो. मी लोभ सोडतो, दान देतो आणि करुणा करतो असा तो विचार करतो. आणि असा विचार केल्यामुळे त्याच्यामध्ये कृतज्ञता आणि प्रसन्नता वाढते. त्याच्या मनामध्ये प्रसन्नता वाढते आणि बाकीच्यांप्रती कृतज्ञता निर्माण होते. सहावा प्रकार आहे देवानुस्मृती.
साधक देवतांच्या पुण्यगुणांचा विचार करतो. देव जे असतात ते शीलवान असतात, दानवान असतात, ध्यानी असतात, यामुळे ते श्रेष्ठ झालेले असतात. त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? पुण्यकर्म करावं लागेल, शिलाचं पालन करावं लागेल, दान करावं लागेल आणि ध्यान जास्तीत जास्त करावं लागेल. ह्या साधनेमुळे साधक स्वतःलाही तशी साधना करण्यास प्रेरित करतो. सातवा प्रकार आहे मरणानुस्मृती. साधक मृत्यूचे स्मरण करतो. असा विचार करतो की मृत्यू कधीही येऊ शकतो, म्हणून मला जो वेळ आहे माझ्याजवळ हा वाया घालवायचा नाही. आपला जन्म झाला आहे तर सगळ्यांची मृत्यू होणारच आहे. तुम्ही कुठेही जाऊन जरी लपला तरी ह्या संपूर्ण जगामध्ये नखा एवढी सुद्धा जागा नाही आहे की तुम्ही तिथे जाऊन लपाल आणि तुमची मृत्यू तुम्हाला येणार नाही. तर तुम्ही आकाशात जाऊन लपा, गुहेमध्ये जाऊन लपा, पर्वतावर जाऊन लपा, कुठेही जाऊन तुम्ही जरी लपलात ते जेव्हा तुमची मृत्यू यायची असेल तेव्हा तुमची मृत्यू होणारच आहे. म्हणून मृत्यू कधीही येऊ शकतो असा विचार करून आपला जो बाकीचा वेळ आहे तो वाया घालवत नाही, सत्कर्मामध्ये घालवतो. तर यामुळे आळस नाहीसा होतो. ह्या साधनेमुळे त्याच्यामध्ये जोही आळस असेल तो नाहीसा होतो आणि त्याचं मन सजग होते. आठवा प्रकार आहे कायगता सती. साधक आपल्या शरीराचे निरीक्षण करतो की माझे जे शरीर आहे ते कशाद्वारे बनलेलं आहे. केस, नख, हाड, स्नायू, रक्त ह्या सगळ्या अवयवांच्या साधक निरीक्षण करतो. यामुळे शरीराविषयी त्याचा मोह कमी होतो. म्हणून साधक काय गतासती हा ध्यान करतो. नववा प्रकार आहे आनापान सती, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, श्वास स्मृती. साधक आपल्या श्वासावर लक्ष ठेवतो. श्वास आत येतो, श्वास बाहेर जातो. कोणत्या नासिकाद्वारे आत येतो, कोणत्या नासिकाद्वारे बाहेर जातो, दोन्ही नासिकाद्वारे आत येतो की दोन्ही नासिकाद्वारे बाहेर जातो, अशा प्रकारे तो आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करतो. हेच ध्यान नंतर बुद्धांनी सर्वश्रेष्ठ म्हणून आपल्याला शिकवलेले आहे, आनापान सती ध्यान. दहावा प्रकार आहे उपसंपदा स्मरण, म्हणजे भिक्खू जीवनाचे स्मरण. साधक ह्या ध्यान साधनेमध्ये भिक्खू जीवनाचे स्मरण करतो. मी सांसारिक बंधन तोडून पवित्र जीवन स्वीकारलेलं आहे असा विचार करतो. असा विचार केल्यामुळे त्याची जी साधना आहे ती दृढ होते. ज्याप्रमाणे भिक्खू आपलं संपूर्ण परिवार त्यागून येतात, वैराग्याची भावना ठेवतात आणि वैराग्याचे जीवन ते जगतात, तशाच प्रमाणे साधक असा विचार करतो की मी सगळ्या सांसारिक बंधन तोडून आपलं पवित्र जीवन स्वीकारलेलं आहे असा विचार करून जर तो साधना करतो तर त्याची साधना दृढ होते. तर अशा प्रकारे आपण बघितलं 10 प्रकारचे अनुस्मृती ध्यान आहे.
या 10 स्मृतींमुळे मनाला आनंद, प्रसन्नता आणि आपल्यामधली श्रद्धा वाढते. बुद्धांनी सांगितलेलं आहे, जेव्हा आपलं मन उदास असते, खिन्न असते, तेव्हा आपण अनुस्मृती ध्यान करायला पाहिजे. बुद्धाचे, धम्माचे आणि संघाचे स्मरण करायला पाहिजे, म्हणजे तुमचं मन लगेच प्रकाशमान होईल. अनुस्मृती ध्यान केल्यामुळे आपली श्रद्धा वाढते, आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो आणि आपल्याला मृत्यूची जाणीव होते आणि शेवटी आनापानसतीकडे सहज आपला मार्ग मोकळा होते. म्हणून अनुस्मृती ध्यान करणे अतिशय आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं अनुस्मृती ध्यान आणि त्याला 10 प्रकारामध्ये विभागले गेलेले आहेत. नेक्स्ट भागमध्ये आपण बघू ध्यानाचा चौथा प्रकार कोणता आहे. साधू साधू साधू. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. नमो बुद्धाय.